रासय युवक असोसिएशन रासई हांका सव्या प्राइज फाव झाला गजानन युवा युवा संघ सवर्डे हां सातव्या प्राज फाव झाले असा सातेरी युवक मंडळ मेर्शी आठवे प्राइज फाव झाला यंग बॉयज ऑफ शिरोडा अंका नवव्या प्राइज फाव झाला सावडे चित्ररथ युवक मंडळ हांका दहाव्या प्राईज फाव झाला वेशभूषामध्ये लहान गट हातूत वेदांत दर्शन नाईक अका फस्ट प्राइज धनश्री दत्ता वाडेकर सेकंड प्राइस अडवी पंकज तळवलीकर थर्ड प्राइस पृथ्वी संतोष नाईक चौथे प्राइस आरोई डी वेर्णेकर पाचवे प्राइस मागी शिवा शिवांशी निलेश नाईक कन्सोलेशन प्राईझामध्ये फर्स्ट प्राइज दित्या दुर, दुर्गे शिरवकर सेकंड कन्सोलेशन प्राइज जसवैका जस्वाई, जी कवळेकर थर्ड प्राइज कन्सोलेशन प्राइज काया निलेश तळेकर फोर्थ कन्सोलेशन प्राईज तृप्ती मंजुनाथ कापोळ तातखाणकर फिफ प्राईज रासवी बोरकार सिक्स्थ कन्सोलेशन ड्रायव्ह योगांशा सतीश नाइक सेवेंथ कन्सोलेशन ड्राईव्ह दीपा मेषा सावंत एथ कन्सोलेशन ड्रायव्ह वेदांत गावडे नाइन्थ कन्सोलेशन प्राईज ऋथ्वी देसाय टेन्थ कन्सोलेशन प्राईज ओके आणि एक लिस्ट उरला <गया> माझ्याकडे मोठा <जागागा>। गट वेशभूषा हा ते मागच्या हप्त्यात घेता सगळ्यात पहिली याच्या वेळी ऑफिसर आमच्याकडे इतलो टाइम काढू शकणार तरी असं काढल्याच्या खातीर हा त्याच्या खरेच आभार व्यक्त करता आणि तो टाइम घेऊच्या पैकी आमचे यादस्तिक श्री अखिला कामत हांगा मोबाईल माशेर आपयता जागा। ताणें मॅडम आरशीक आमचे यादस्तिक भेटवचे मॅडम आचल वरेकर मचे येतली तो पी आय सर हांगा या लसीक भेटवतले ताज्या मुखार ज्योती हबस्ली हांचे मागता ते सुशील मोरेसकर अंगा या लसीक घडवचे तो सुरेश नाई आडेमास्ता श्री विशाल नाई इंजिनियर हंगा एटीसी भेटते धन्यवाद एक मिनट एक मिनट मान्यवर गण पास्ता की तुमको कोणाको जिले दोशेचा को संपाजे आपको कोई बात करनी है लोगों से हमारे कलाकारों से त कर सकते हलजाई शिव महोत्सव के इस अवसर पर मुझे मौका मिल रहा है कि मैं आप सबसे इंटरेक्ट कर सकूं और अभी मैं यहाँ पे आई थी तो छोटी बच्ची डांस भी कर रही थी आई एम वेरी हैप्पी टू सी दैट वी हैव सच अ गुड टैलेंट अमंग मतलब सिर्फ पढ़ाई वगैरह पढ़ाई बहुत इम्पोर्टेंट है बट आई थिंक एक्स्ट्रा करिकुलर एक्टिविटीज आर ऑल द मोर इम्पॉर्टेंट सो और uh, बाकी Uh, यहाँ पे जो फेलिसिटेशन हुआ था हमारे जिन लोगों ने भी कॉन्ट्रीब्यूट किया है सोसाइटी के लिए सीनियर सिटीजन ने दैट इज ऑल्सो वेरी गुड इनिशिएटिव टू रिकोगज देयर कॉन्ट्रीब्यूशन हम उनका जो भी उन्होंने हमारी सोसाइटी के लिए किया है उसको रिकॉग्नाइज करना और उसके लिए उनको फेलिसिटेट करना आई थिंक इट्स वेरी इंपॉर्टेंट बिकॉज इट अ प्रेसिडेंट फॉर कमिंग जनरेशन एज वेल वो आने वाली जो हमारी जनरेशन है उसके लिए भी एक अच्छा उदाहरण

पण आमचा फुडल कार्यक्रम हा सुरू होतला हाची तुम्ही सगळ्यांनी नोध <coughs> घेऊची

परत ओके मदन ताई कावळे व हनुमान झाला फर्स्ट प्राइज फाव झाला दुसरे प्राइस विश्वनाथ नाईक पागेरी हा सेकंड प्राइज फाव झाला अमित पेडणेकर शिवशंकर अभोरी हा थर्ड प्रायज फाव झाला युवराज मंगेशकर राम लल्ला हा फोर्थ प्राइज फाव झाला धनंजय नाईक वीरभद्र झाला त्याचा फिफ्थ प्रायज फाव झाला आणि उलरी जी कॉन्सुलेशन ती प्रमोद वोल्लेकर सत्तरी हा कॉन्सुलेशन फर्स्ट संदीप मयेकर चिंबल हाका कॉन्सुलेशन सेकेंड देवेंद्र आकरकर आकार हाका कॉन्सुलेशन थर्ड साक्षी गावकर मये हाका कॉन्सुलेशन फोर्थ यादव गावडे वेलिंग हाका कॉन्स्युलेशन फिफ्थ शिवा नाईक कुक्टी हा कॉन्स्युलेशन सिक्स आणि तेजस बोरकर बोरी कॉन्स्युलेशन सेव्हन आणि कॉन्स्युलेशन एट आणि रोहक रोह मंगेशकर मंगेकी हा कॉन्स्युलेशन नाईन आणि अनुपचंद्र मडकेकर मडकई हां कॉन्स्युलेशन टेन ही कॉन्स्युलेशन फायदा फाव झाली तुम्ही येस इलेक्ट्रॉनिक मिडिया खाते तरी ते वागत सीओ शिग्मोत्सव फर्स्ट श्री मंडलेश्वर शिरडा सेकंड हिंजरी स्वराज धवळी थर्ड श्री नवदुर्गा शिगमोत्सव बोरी स्पोर्ट्स आणि खांडेपार शिग्मोत्सव फिफ्थ ही रंगामेळा पार खात्री फाव इनाम असा ताज्या उपरांत लोकनृत्या सरस्वती कला मंडळ कुर्ती हांका फर्स्ट सावयवेरेचा साख्याहेरी हां सेकंड श्री नवदुर्गा कला मंडळ शासकी मंडळ मडकय हां थर्ड विजया कला मंडळ केरभाय कोटी फोर्थ आणि श्री सेल्फ हेल्प ग्रुप कोटी फोंडा ह्यांना फिफ्थ ही लोकनत्या खाती फावलेली पाहिजे असा त्याच्या चित्र इतर फावलेली पाहिजे कुंभार समिती फर्स्ट महालक्ष्मी नागरिक समिती बांदोळा हंका सकाळ गोपाळ मंडळ चिंबल हांगा थर्ड सरस्वती कला मंडळ कलाविष्कार आविष्कार फोंडा हा फोर्थ कासवाडा नागरी सेवे सेळावली हा फिफ रासे, युवक असोसिएशन रसे हा सिस्थ गजानन युवक संघ ह्यांना सेव्हन सातेरी युवक मंडळ बेशी हका एक यंग बॉयझ शिरोडा हंक सावडे चित्रवट युवक मंडळ हां धावेपै फो झाला